हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुम्ही जे काही ठरवलं असेल ते सगळ्या तुमच्या ज्या काही इच्छा असतील कंप्लीट होऊ देत, पूर्ण होऊ देत, अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. तर चला, तर तुम्ही स्क्रीनवर बघताय व्हिडिओची सुरुवात झालेली आज सकाळ सकाळीच केलेली आहे. आरूला शाळेत सोडून आल्यानंतर मग मला जी माझी आधीच्या रूममध्ये मी तुळस लावलेली ती बरेच दिवस म्हणजे मी गावी गेले त्यामुळे पाणी नव्हतं. त्यानंतर रूम शिफ्ट केली आणि तुळस तिकडंच राहिली, तेव्हा पण ती पाणी वगैरे नव्हतं त्याच्यामुळे ती सुकून गेली. मग मी दुसरं रोप जे पहिले तिकडे राहायचे तिथल्या बाबांना आणायला सांगितलं, त्यांनी मला लगेच मगाशी आणून दिलं. तर म्हटलं की आता लावून घ्यावं, कारण ते असं जास्त वेळ ठेवायचं नसतं. मग मी तेच आता करते. तर तुळशीतली जी काही माती आहे ती मोकळी करून म्हटलं आधी तुळस लावून घ्यावी, कारण खूप असं हे वाटतं तुळस नसल्यानंतर, कारण तुळस असणं खूप गरजेचं असतं आणि तुळस आपल्या दारात असावी, खूप शुभ आणि पवित्र असतं आपल्यासाठी. आणि दार दरवाजाच्या समोर तुळस असल्यानंतर देवपूजा केल्यानंतर जेव्हा आपण संध्याकाळी, सकाळ संध्याकाळी अगरबत्ती किंवा दिवा लावतो, खूप छान प्रसन्न वाटतं. आणि तुळस ही औषधी आहे, तिच्यामध्ये औषधी गुणधर्मसुद्धा आहेत. त्याचबरोबर आपण त्याला एक दैवी महत्त्व दिलेलं आहे, प्रतीक मानलं जातं तुळशीला, खूप महत्त्व आहे आपल्या धार्मिक गोष्टींमध्ये सुद्धा. त्यामुळे तुळस ही प्रत्येकाच्या दारात असायलाच हवी. जर तुमच्याकडे नसेल तर नक्कीच एखादं छोटंसं रोप आणून लावा आणि रोज त्याला पाणी घालून देवपूजा झाल्यानंतर अगरबत्ती वगैरे लावत जा सकाळ संध्याकाळ. तुमचं तुम्हालाच जाणवेल किती फ्रेश आणि एकदम सकारात्मक वाटतं, खूप पॉझिटिव्हिटी येते. असे काही जी रोपं आहेत जी पॉझिटिव्हिटी आपल्याला देतात ती खूप भारी असतात आणि खूप भारी वाटतं आपल्याला याच्यातून. तर काही गोष्टी यासाठी सुद्धा करायच्या असतात. तर मला खूप आवडतं स्पेशली तुळस. मी नेहमी जर थोडीफार गावाकडे गेल्यानंतर सुकली किंवा काही झालं तरी ते पाणी वगैरे घालून होऊन जातं. जर काही जास्तच हे झालं तर मी लगेच ते रोप बदलते आणि लावते, कारण मला ते तुळस नसलेलं दारामध्ये अजिबात जमत नाही. आणि आधी तिकडे आम्हाला ठेवायला जागा नव्हती, पण इथे असं हँग करायला जागा आहे तुळस मस्तपैकी, छोटासा कट्टा आहे तिथे ठेवायला. तिथेच मी माझं जे काही कोरफडीचं रोप आहे ती पण ठेवले. एकदम बोटभर होती ती कोरफड जेव्हा सुरुवातीला मी लावली आणि आता बघा किती मोठी झाली. छोटंसं रोप खूप छान फुलले. आणि एक झाड आपण छोटंसं लावतो त्याला मोठं होताना बघणं खूप छान असतं आणि खूप आनंद देतं आपल्याला. तर चला आता मी पटपट त्या दोन्ही झाडांना थोडंसं पाणी स्प्रे करते आणि मग आता बाकीची कामं आवरायची आहेत माझी, ती पण आता आवरून घेते. तर शेवटपर्यंत कनेक्टेड राहा.
तर बघा माझी आता तुम्ही अवस्था बघताय, अवतार पण बघताय. तर ॲक्च्युली मी बघा इकडे घराची काय हालत झाली, तर सगळा पसारा काढायचे, काही जुने कपडे भरपूर होते आणि बास्केट वगैरे त्याच्यामध्ये मुलांचे कपडे तर ठेवायला जागाच नव्हते. दोघांच्या दोन बास्केट ओव्हरलोड झाल्या होत्या पूर्ण वरतून कोंबून कोंबून. अनिशच्या बास्केटचं तर झाकणच लागायचं नाही. ही अनिशची बास्केट आहे आणि ह्याचं झाकणच लागायचं नाही, एवढे कपडे झालेले. आता सगळे सॉर्ट आउट केले. हे बघा ह्याचं झाकणच लागत नव्हतं, तर सगळे कपडे सॉर्ट आउट केले, व्यवस्थित ठेवले. तर मग आता ह्याचं झाकण व्यवस्थित लावायला लागायला लागलं आणि व्यवस्थित झाले. काय दाखव? हां बरं बरं, थांब दाखवते, थांब दाखवते, दाखवते की थांब. तर आता आम्ही ना जे काही जुने कपडे होते अनिशचे आणि आरूचे मी काढले, तर मी फेकून पण देत नाही बऱ्यापैकी, त्याच्या उशा वगैरे शिवते आणि जे काही पुसण्यासाठी वापरते. तर मुलांचे कपडे खाली फरशीला वगैरे वापरत नाही. जे काही वरचे टी शर्ट वगैरे असतील एखाद्या वेळी किचनसाठी किंवा गॅस शेगडीसाठी वापरते कॉटनचे, नाहीतर मग असे मी फेकून पण देत नाही. जर कोणाला देण्यासारखे असले तर देते, नाही तर मग खराब झालेले, फाटलेले किंवा कलर गेलेले. हो एक मिनिट, आरूचे चेन किंवा हुक निघलेले असे जे वेस्टेज ते कुणाला देता पण येत नाही, मग त्याचं फेकून पण द्यावंसे वाटत नाही, मुलांचे असतात, त्यामुळे मग मी त्या उशा वगैरे बनवते. तर बघा हा ऐकतच नाही आहे. हां हे बघा आता मी तुम्हाला दाखवते आम्ही काय बनवलं आहे. हे बघा हे मी छान मस्तपैकी असे लोड बनवलेले आहेत दोघांच्या कपड्यांचे. तर हा जो लोड आहे तो आहे अनिशच्या नाही आरूच्या कपड्यांचा आहे हा. हे बघा, थांब अनिश पाठीमागं सर, आता दाखवू दे ना. ते बघा ह्याच्यामध्ये सर्व आणि आरूचे कपडे आहेत आणि हा छानपैकी असा छोटासा लोड तयार झाला आहे मस्तपैकी. कारण बरेच दिवस झाले मी लोड मला घ्यायचे पण होते, पण काही घेणं नाही झालं कारण गर्दी गर्दी होते घरात म्हणून. आणि हे बघा हा आहे अनिशच्या कपड्यांचा, ह्याच्यामध्ये सगळे अनिशचे कपडे आहेत, चांगलेच आहेत पण त्याला आता बसत नाहीत त्यामुळे. मग आता हे कशाचं बनवलं आहे ते कापड वगैरे तुम्हाला छान दिसत असेल एकदम, तर तसंच मी बघून तर अशा प्रकारची जे एक मी प्लाझो घालत होते तर ती मी मधून कट केली आणि दोन्ही पायांमध्ये असे कपडे भरले आणि दोन्ही पाय दोन्ही बाजूनी मी असे रबरने किंवा <coughs> नॉटने बांधून घेतलेत. तर असे छान असे लोड तयार झालेत आणि त्याच्यासोबत बघा खेळतोय. <laughs> चला अजून एक गोष्ट मी करणार आहे या कपड्यांमधून. तर आता जे फरशी पुसण्यासाठीचे रोजचे जे कपडे होते ते आता खराब झाले, ते फेकून देणार आहे. हो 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 दाखवायचं. आणि आता हे नवीन काढलेले ते मी आता ह्या डब्यामध्ये भरून ठेवणार आहे ते यूज करण्यासाठी. नको नको इकडं. किचनसाठी सुद्धा मी एक त्या कपड्यांमधून एक म्हणजे DIY करणार आहे, खूप छान आहे ते पण आणि ते पण तुम्हाला आवडेल, तर ते सुद्धा मी बनवणार आहे. आणि आता मी आज ना किचनमध्ये एक DIY केले आणि जे की म्हणजे स्टोरेजसाठी ऑर्गनायझर म्हणू शकता, तर ते मी तुम्हाला आता दाखवते. तर हे बघा, तर हे जे माझ्याकडं बास्केट होतं, छोटा ट्रे म्हणू शकता तुम्ही, तर तो आणि तो ना बऱ्याच ठिकाणी असं जरा तुटला आहे आणि आता काय झालं इथं आल्यापासून काही त्याचा यूज बी नाही झालेला, मग त्याचा काही यूज पण झाला नाही, म्हणून म्हटलं की इथं ना मी एक <clears throat> हँगर अडकवलं होतं, ब्रश वगैरे अडकवत होते, त्याच्यामध्ये हे सगळं सामान ठेवलेलं. पण आता ते मी बाथरूममध्ये शिफ्ट केलं आहे, त्यामुळे मग इथे मी हे ट्रे असं अडकवलं आहे. आता हे कसं अडकवलं आहे ते तुम्हाला काय दाखवू. तर इथे बघा मी खालून बांधले, तर ते खालून काही दिसत नाही, ते नळाला एक साईडला बांधले. आणि इथे जे मी स्टिकी हुक म्हणजे स्टिक करायचा असा चिटकवायचा हुक लावलेला, त्याला मी हे जे बॉटल धुण्याचा ब्रश असतो तो अडकवला होता. मग इथून मी एक नॉट घेतली आणि इकडे बांधली. आणि ती not cover करण्यासाठी आहे ना मी ही जी माझ्याकडे आर्टिफिशियल लिफ्सची जी वेल होती ती मी ॲड केली. इथे ते फ्लावर्स ॲड केले. तर बघा धुतलेत तर आता तरीसुद्धा असे त्याच्यावरती हे दिसते. आता त्याच्यावरती थोडासा पाण्याचा स्प्रे करेल आणि ह्या पूर्ण बास्केटला मी अशा प्रकारे ती लीफ गुंडाळली. आणि ह्याच्यामध्ये काय स्टोअर केले तर हे सगळं आपलं घासणीचा हा डब्बा, त्यानंतर ह्या ज्या घासणी आहेत त्या अशा ठेवल्यानंतर ही जाळी असल्यामुळे पाणी त्याच्यामधलं ड्रेन होतं. त्यानंतर हे डेटॉल जे की मी किचनमध्ये यूज करते आणि काय यूज करते ते पण मी तुम्हाला पुढे सांगेल. शक्यतो म्हणजे प्रत्येकाला माहीतच आहे की आपण किचन वगैरे पुसण्यासाठी यूज करतो, ज्याने मुंग्या माशा वगैरे असलं काही येत नाही. हँडवॉश आहे आणि हे कॉलिन आहे, तर ते सुद्धा मी इथेच ठेवून दिले. तर असं छानपैकी स्टोरेज मी केले. आता हे सुद्धा एक आहे, हे मी रिकामं केले. आता हे घासून मी कुठेतरी स्टोअर करणार आहे, ते सुद्धा काहीतरी आयडिया करायचे. तर चला, कसं वाटलं ते मला हे कमेंटमध्ये. तर चला आता मी दाखवते तुम्हाला मी काय काय केले. तर ह्या बघा, मला असा रोटेटिंग मसाला जार पाहिजे होता आणि मसाला जारचा स्टँड, तर तो मी कशा प्रकारे बनवला आहे तर बघा मी diy केले घरच्या घरी. तर हा जो आहे टेबल तो टर्निंग टेबल आहे माझा केक बेकिंगचा. तर आत्ता सध्या काही मी केक बेकिंग करत नाही, त्यामुळे तो तसाच पडून होता. जेव्हा स्टार्ट करेल तेव्हा त्याचा यूज पुन्हा होईल, पण सध्या तरी तो तसाच पडून येत आणि खराब व्हायचं, धूळ वगैरे बसत होती. मग माझ्या डोक्यात आयडिया आली, मी त्याला चांगला वॉश वगैरे करून त्याच्यावर एक छोटासा नॅपकिन टाकला. आणि हे जे माझे मसाला जार आहेत, ॲक्च्युली जो मसाल्याचा डब्बा आहे तो खूप खराब झाला होता, तर आता मला त्याची वापरायचीच नको वाटत होतं, मसाल्यासाठी नको वाटत होतं वापरायला, त्यामुळे तो मी हे केला आणि तिथेच असे छोटे छोटे बरण्या ठेवल्या आणि ते छानपैकी असं रोटेट खूप छान अशी ती आयडिया झाली आणि छान असा मला रोटेटिंग मसाला जार भेटला. त्यानंतर आणखीन एक मी diy केले, तर ते मी तुम्हाला आता दाखवते. तर जे काही मी दुपारी कपडे वगैरे काढले होते त्याच्यापासून जे लोड बनवले किंवा इतर काही ऑर्गनायझर बनवलेत मी, तर त्याच्यातून जे छोटे छोटे म्हणजे मी मोठे कपडे पण काढले पाय पुसायला, म्हणजे फरशी वगैरे पुसण्यासाठी, तर त्याच्यातून जी कातरणं म्हणतो ना आपण, छोटे छोटे तुकडे राहिले, तर ते अशा प्रकारे मी एका डब्यामध्ये ठेवले, छोटे छोटे, एकदम छोटे छोटे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी, थोडंसं निरमा त्यानंतर थोडंसं डेटॉल आणि थोडंसं जे काही आपण फिनाईल यूज करतो फरशी पुसण्यासाठी ते, अशा तीन गोष्टी ॲड करून छान मिक्स केलं आणि त्याच्यामध्ये हे छोटे छोटे कपड्यांचे तुकडे होते ते ह्याच्यामध्ये डीप करून ठेवले आणि ते पूर्ण ओले कपडे मी असेच ह्या डब्यामध्ये आता ठेवणार आहे. आणि आता ह्याचा यूज काय करायचा आहे, तर हे झालेले आहेत वेट वाईप्ससारखं ह्याचं काम होणार आहे. जसं की आपण लहान मुलांसाठी जे जॉन्सन्स बेबीचं वगैरे वाईप्स आणतो ना त्या पद्धतीने. तर हे एक एक नॅपकिन तुम्ही अशा प्रकारे घेऊन जेव्हा आपले किचन वगैरे आपलं म्हणजे काम होतं किचनमधलं, आपल्याला पुसायचं असतं, तर तुम्ही ह्यातला एक छोटासा कपडा घेऊन थोडासा पिळून शेगडीवरून छान असा फिरवू शकता. चिकटपणा, तेलकटपणा कारण सगळंच जातं. त्याचबरोबर माशा, मुंग्या, चिलटे काहीच येत नाहीत, कारण त्याच्यामध्ये आपण फिनाईल आणि डेटॉल टाकलेलं असतं, त्याचा वास येतो जेव्हा आपण पुसतो तेव्हा, त्यामुळे हायजीन पण मेंटेन राहतं. त्याचबरोबर निरमा टाकलेला असतो, त्यामुळे छानपैकी शेगडी, गॅस कट्टा वगैरे छान क्लीन होतो. तर हे फक्त त्याच्यासाठीच नाही, कधी तुम्ही छोटे मोठे फरशीवरचे डाग किंवा मग इतर काही अप्लायन्सेसवरचे, टेबलवरचे डाग असतील पडलेले, तर ते आपण पुसण्यासाठी मोठे कपडे वापरतो, त्यापैकी हे असं वेट वाईप वापरू शकता. क्लीन पण होतं आणि छान सुगंध पण येतो डेटॉलचा वगैरे आणि छान वाटतं. तर अशा प्रकारे यूज केल्यानंतर तुम्ही तो जो छोटा नॅपकिन आहे तो धुवून परत वापरू शकता किंवा मग फेकून देऊ शकता. तर आणखीन एक गोष्ट सांगायची की ही जी आयडिया आहे ती माझी स्वतःची नाही आहे. मी पण एका यूट्यूब चॅनलवरती पाहिलं होतं, मला आवडली, त्यामुळे मी कॅरी ऑन केली आणि म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. कारण एखाद्याच्या आपल्याला जर काय आवडलं तर कॉपी करायला हरकत नाही. याला कॉपी म्हणत नाहीत, एखाद्याचं नॉलेज आत्मसात करणं म्हणतात. तर असंही कुणाला वाटू शकतं. त्यानंतर दुसरं, ह्या छोट्या बास्केटमध्ये मी सगळे आरूचे स्कूलचे कपडे आणि त्याचबरोबर तिचे जे छोटे कपडे असतात, जे अंडरगार्मेंट्स, ते मोठ्या कपड्यांमध्ये भेटत नाहीत, त्यामुळं मग ते मी वेगळे स्टोअर केले जेणेकरून ते नेमके भेटावे, कारण सगळ्या कपड्यांमध्ये ठेवले की भेटत नाही. तर हे आहे तिच्या रोजच्या डेलीच्या कपड्यांचं बास्केट आरूचं, आणि इकडे जे आहे ते अनिशच्या कपड्यांचं बास्केट आहे. आणि आता व्यवस्थित सगळे कपडे सॉर्ट आउट केल्यामुळे दोघांचेही बास्केटमध्ये व्यवस्थित बसतात. आता हे जे फ्रॉक आहे तिचं नवीन आहे, ते दुसऱ्या बॅगमध्ये शिफ्ट करायचं आहे, खूप फुगतं त्यामुळे ते बास्केटमधून बाहेर आले, नाहीतर बास्केटमध्ये आता खूप सारी जागा झालेली आहे आणि होते व्यवस्थित. हा एक जुना मसाल्याचा डब्बा होता माझ्याकडे, हा मी गाड्यासाठी यूज करायचे आपल्या पाणीपुरीच्या. तर आता सध्या गाडा पण बंद आहे, त्यामुळे मग तो सुद्धा असाच पडून होता. तर मग ह्याच्यामध्ये मी सगळे आरूचे स्कूलचे सॉक्स, स्कूलचे रुमाल, त्यानंतर जे हेअरबेल्ट आहेत ते अशा प्रकारे ऑर्गनाईज केले जेणेकरून ते पटकन भेटावे ज्या मसाल्याच्या वाट्या असतात त्याच्यामध्ये. आणि हा जो माझा डेलीचा मसाला डब्बा होता खूप घाण झालेला आणि आता वापरायची इच्छाच नाही आहे माझी, कारण दुसरी गोष्ट मी छान वॉश केले डेटॉलच्या पाण्याने आणि मग हे यूज केले. ह्याच्यामध्ये मी सगळे मिस्टरांचे, माझे, आमच्या दोघांचे सॉक्स ऑर्गनाईज केलेत जेणेकरून कुठे जाताना पटकन भेटावेत. आणि त्या वाट्या असतात मसाला डब्याच्या, त्याच्यामध्ये व्यवस्थित ते स्टोअर होतात.
त्यानंतर हा जो एक छोटासा डब्बा होता माझ्याकडे प्लास्टिकचा, ह्याच्यामध्ये मी सगळे जे काही हातरुमाल आहेत ते ठेवलेत, जेणेकरून मोठ्या कपड्यांमधून ते भेटत नाहीत आणि असे व्यवस्थित वेगळ्या प्रकारे जर स्टोअर केले आणि माझ्याकडे बरेचसे असे डब्बे पडून होते, त्याचाही यूज झाला आणि दुसरी गोष्ट की छानपैकी त्याचा वापरही झाला. आणि एक छान असे हे छोटे छोटे ऑर्गनायझर तयार झाले, जेणेकरून सगळ्या वस्तू व्यवस्थित जागच्या जागी राहतील आणि पटकन भेटतील, गडबड होणार नाही. तर कसा वाटला आजचा एकंदर व्हिडिओ, माझे सगळे DIY comment बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच काही DIY मी अजून नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्कीच घेऊन येईन तुमच्यासाठी. त्यामुळे नवीन असाल चॅनलवरती तर लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करून ठेवा आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि लाईक करायला विसरू नका. भेटू लवकरच, बाय.